नमस्कार मंडळी, आता आपण आहोत वेंगुर्ल्यामध्ये. वेंगुर्ल्यामध्ये राऊळवाडामध्ये महालक्ष्मी म्हणून एक फेमस ठिकाण आहे. खूप म्हणजे खाण्यासारखं आहे. तुम्हाला दिसेल आतमध्ये, पत्र्याच्या आतमध्येच आहे छोटंसं. आतमध्ये तुफान गर्दी आहे, आतमध्ये भरलेलं आहे पूर्ण. आणि शिरसाट कुटुंब आहे, 10 वर्ष जुनं या ठिकाणी आहे. तर मंडळी पाहूया, एवढं 10 वर्ष जुनं आणि वेंगुर्लेकडे एवढी गर्दी का करतात. दिसायला छोटं आहे पण चवीमध्ये नक्कीच तुफान असणार आहे. आतमध्ये काय काय मिळतंय, कसं मिळतंय, आज जाऊन पाहूया. चला. हे काय बनतंय?
आंबोळे घावणे संपले.
ही कांदा भजी.
हो.
कांदा भजी.
किती देव
की उसळ भेटते, पातळ उसळ, बटाटा भाजी असते मिक्स करण्यासाठी आणि सुकी उसळ.
काय होय उसळ किती होई
आणि पुन्हा फेमस आपल्या वेंगुर्ल्यामध्ये.
हां,
सांगा मग मी
हे कोणते पाव?
चौकोनी पाव.
चौकोनी पाव. हे आळणी पाव असतात.
किती होई गावाची नाही
आपली जी कांदा भजी प्लेट आहे त्याचा भाव काय आहे?
हां, 20 रुपये.
20 रुपये.
हां,
आणि जे बटाट्याचं तुम्ही जे देता ते त्याचं काय?
बटाटा भाजी फ्री असते उसळ.
फ्री असते.
हां,
अच्छा, उसळ बरोबर. मग उसळचा काय भाव आहे?
उसळ पाव 25, उसळ आंबोळी 40 रुपये आणि उसळ घावणे पण 40.
25 रुपये. अच्छा, उसळ घावणे
हां, पण आता ते संपले.
संपलेत.
उसळ
हे कोणती भाजी आपली?
ती चवळीची चवळीची पातळ भाजी.
चवळीची भाजी.
अरे वा,
अच्छा, हे आपण कशावर देतो?
चौकोनी पाव.
आंबोळी उसळ, आंबोळी घावणे असतात.
अच्छा, असे आपल्याला किती वेळ बनवावं लागते टोपमध्ये?
ते जातातच 4-5
4-5 वेळा जातात. अच्छा,
अच्छा, नाश्त्यासाठी एकदम उत्तम सोय इथे.
हो.
आणि हे तुम्ही सगळं स्वतः बनवता, काळ्या वाटाण्याची उसळ वगैरे?
आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, पार्सल पण मिळतंय.
भजी आणि ही बटाट्याची आणि थोडी घाला, 20 रुपये घाला.
गर्दी तर बघा, तुफान गर्दी आहे इकडे. एक पण टेबल मोकळा नाही आहे.
फुल आहे इकडे.
हां, टोटल गर्दी. इथे कमी जागा आहे पण टोटली फुलफिल झालेली आहे.
लोक बाहेर वेटिंग करतात.
हां, आणि इकडे चौकोनी पाव मिळतात, आळणी पाव. तुम्हाला इथे काय आवडतं सगळ्यात जास्त? कोणता का पदार्थ आवडतो?
सगळेच पदार्थ आवडतात.
अच्छा,
सगळ्यात चांगले पदार्थ आहेत.
तुम्ही पार्सल पण घेऊन जाता?
सगळ्यात चांगले पदार्थ.
हे 2 किलोमीटरवर नाही येतात.
हां, 2 किलोमीटरवरून.
हां, रोज.
काळ्या वाटाण्याची उसळ, ही आता
अरे बापरे,
दररोज. हा,
ही उसळ पाव, चौकोनी पाव किंवा घावणे सगळे असतात.
अरे हां,
घावणे किंवा पोळ्या
म्हणजे वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही सगळं प्रिफरेबल ठिकाण आहे तुमचं. इथे तुम्ही आवर्जून आणि आवडीने येता.
इथे उत्तम सोय.
भाजी सगळेच येतात.
सगळेच येतात, म्हणजे भरपूर टेस्ट तर सगळ्याच बोलते.
आहे, मिसळ चांगली आहे.
जे टेस्ट चांगली असल्यामुळे
टेस्ट चांगली आहे. हां,
टेस्ट चांगली आहे.
वारंवार परत इथेच येतात.
अच्छा,
काळ्या वाटाण्याची सुकी उसळ आहे.
अरे वा,
काळ्या वाटाण्याची उसळ.
हो, सुकी उसळ आहे.
आणि हे काय आहे इकडे?
चौकडी इथे आपली.
ती बटाटा भाजी मिक्स मध्ये येते.
अच्छा, आणि आता आपण इकडे पाहिले ही चवळीची भाजी.
ती चवळीची पातळ आहे.
तिकडे भजी बनतायत.
आता ते कोणतं गाठ बंद आपले? ही हा आला आपला रस्सा,
चवळी,
हे का आपण कशावर
चवळीचा रस्सा.
अरे मिक्स असतो त्याच्यामध्ये.
अरे वा,
मिक्स सगळं काय आवडतं तसं देतो आम्ही.
मग कॉमन थाळी आहे का सगळे मिक्स असलेली?
हा
कॉमन थाळी आहे का, बटाटा सगळं मिक्स?
हो, ते पण आहे, सुकी मिक्स पण आहे.
आम्हाला एक डिश बनवा,
काळा वाटाणा आणि बटाटा.
काळा वाटाणा आणि बटाटा आणि चवळी आणि भजी.
चवळी पातळच देऊ ना.
बाकी तुमचं नाव काय?
गौरी शिरसाट.
गौरी शिरसाट. आणि किती वेळ ओपन असतं हॉटेल?
हॉटेल दुपारपर्यंत, 1 पर्यंत, 6:30 ते 1 पर्यंत.
1पर्यंत. अच्छा,
सकाळी 6:30 ते.
हो.
अरे वा. आणि काकी, इथल्या जर कोणाला यायचं असेल तर इथला ॲड्रेस काय असेल आणि हॉटेलचं नाव काय?
राऊळवाडा. ते चवळीमध्ये आम्हाला बटाटा, सॉरी कांदा भजी पाहिजे.
मिक्स घालू?
हां हां, मिक्स करा.
मिक्स घालू?
हां
हा.
ठीक आहे. आणि काळ्या वाटाण्यामध्ये आम्हाला हे पण द्या, कांदा भजी. आपल्या कशी प्लेट आहे आपल्याकडे ही?
आणि कांदा ही 20 रुपये प्लेट आहे.
20 रुपयाला प्लेट. ठीक आहे. भजी मस्त क्रिस्पी कुरकुरीत भजी दिसत आहेत. आता ही याच्यामध्ये हे आळणी पाव, चौकोनी पाव एक आहे शिरसाट कुटुंबाची ही एक चवळी उसळ सोबत चौकोनी आळणी पाव आणि इकडे काळ्या वाटाण्याची उसळ. आणि इकडे बघा पाठीमागे गर्दी आहे, आम्ही त्यामुळे बाहेर आलोय. खूप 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 म्हणजे खूप गरम आहे, जबरदस्त आहे मंडळी.
अरे वा,
आणि मंडळी ही भजी राहिलीच आपली आणायची, पडलेली आहे भजी, सुपर आहे. भजी पण इथले फेमस आहेत. ट्राय करूया मंडळी, पहिल्यांदा भज्यापासून स्टार्ट करूया. कशी आहे ती भजी? गरमागरम एकदम क्रिस्पी सुपर भजी. इकडे काळ्या वाटाण्यामध्ये बटाटा देतात कॉम्प्लिमेंटरी, बटाटा चार्ज नाही आहे. 25-25 रुपयाला थाळी आहे ही. आणि हा चौकोनी पाव बघा तुम्ही, एकदम रेक्टँग्युलर आहे आणि सॉफ्ट आहे एकदम. इकडे तुम्ही पाहू शकता. आपण ट्राय करूया काळ्या वाटाणा सोबत का, अरे वा, इथे येऊन खायचं ना काळा वाटाणा जबरदस्त लागतोय.
है ना?
आणि इकडे चवळीची उसळ आणि त्यासोबत बटाट्याची भाजी. इकडे एक 25 रुपयाच्या प्लेटमध्ये तुमचं भागून जाईल. वेंगुर्ल्यामध्ये ते राऊळवाड्याला यायचं आणि आनंद घ्यायचा. दुपार पण चालू असते. सुपर. या मंडळी ट्राय करा. आम्ही असं वेंगुर्ला एक्सप्लोर करतोय. तुम्हाला वेंगुर्ल्यातले कोणकोणते ठिकाणं पाहायला आवडतील कमेंट करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करा.
आमच्याकडे सकाळी उसळ आंबोळी, हां, घावण, काळा वाटाणा सुकी उसळ आणि रेग्युलर रोज काय असेल ती ग्रेव्ही पातळ, म्हणजे हिरवा वाटाणा, पांढरे वाटाणे, चवळी, चणा, छोले असे रोज आठवड्यात एक एक अलग अलग प्रकार असतो पातळ ग्रेव्हीमध्ये.
अच्छा.
काळा काळा वाटाणा ही सुकी रेग्युलर असतं आमच्याकडे.
आणि आपल्या पूर्ण सगळ्या घरातली माणसं आपल्या सगळ्या
सर्व फॅमिली आमची घरातलीच आहे.
किती वाजेपर्यंत चालू असतंय?
सकाळी 6:15ला चालू होतं, 12:30ला बंद.
दुपारी.
हां, एक
अच्छा, म्हणजे ब्रेकफास्टसाठी चांगलं आहे.
तुम्हाला यायचं असेल इथे तर कुठे यायचं एक्झॅक्ट?
इरडच एकच. इथे यायचं असेल तर वेंगुर्ला रामेश्वर मंदिरच्या पुढे राऊळवाडा म्हणून.
अच्छा, राऊळवाडा.